दापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अध्यक्ष चषक व केंद्रस्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सिन्नर नगर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी ढामसे, विस्तार शिक्षणाधिकारी कैलास सांगळे, दापूर शाळेचे केंद्र प्रमुख संजयजी आव्हाड, मुख्याध्यापक जाधव सर तसेच शाळेला 65,000 रुपये देणगी देऊन शाळेच्या भोजन कक्षाला संरक्षण जाळी व लहान मुलांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी 2 वॉटर फिल्टर उपलब्ध करून देणारे देणगीदार निवृत्ती महादेव उगले तसेच त्यांच्या कन्या सौ मनीषा मनोज गुजरान यांचा सत्कार सिन्नर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी ढामसे व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ दापूर यांच्या वतीनं करण्यात आला. या स्पर्धेसाठी ट्रॉफी, प्रमाणपत्र सरपंच सोमनाथ आव्हाड, शिवाजी दराडे चेअरमन तसेच प्रभाकर दराडे चेअरमन विकास सोसायटी दापूर यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम आयोजित करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, भगवान आव्हाड, शिक्षणतज्ज्ञ भाऊसाहेब कांदे, मुख्याध्यापक जाधव सर यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संयोजक म्हणून कृष्णकांत कदम यांनी कामकाज पाहिले तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोकाटे मॅडम यांनी केले. परीक्षक म्हणून Pagare sir, Sayyad sir, Bhandari sir आदींचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिवसभर मेहनत घेणारे शाळेचे शिक्षक Rajput madam, Jadhav madam, Gorade madam, Zankar madam, Darade आदींचे विशेष सहकार्य लाभले. Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.